नमस्कार, शौर्य रणरागिणी न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. जसे की सर्वांना माहीत आहे, आपण नवदुर्गा पुरस्कार दोन हजार पंचवीस शौर्य सन्मान अ, अशा काही अलौकिक आणि अ, दिव्य मुलांना प्रदान करत आहोत की ज्या स्वतःमध्येच एक शक्ती आहेत, एक चेतना आहेत. त्यामधीलच एक नवदुर्गा आपल्यासोबत आहेत, कीर्तिताई वर्मा. कीर्तिताई प्राध्यापक आहेत आणि अ, त्यांनी या क्षेत्रामध्ये खूप सगळं असं नावलौकिक कमवलं आहे. फक्त प्राध्यापकच नाही तर त्यांनी इतर काही क्षेत्रांमध्ये देखील घवघवीत यश मिळवलेलं आहे. ते आपण त्यांच्याचकडून जाणून घेऊयात या खास मुलाखतीच्या माध्यमातून. नमस्कार कीर्तिताई.
नमस् नमस्कार मॅडम.
अ, सगळ्यात आधी तर नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आपणासही खूप खूप शुभेच्छा आणि रणरागिणीच्या सर्व प्रेक्षकांना शुभेच्छा.
अ, अ, कीर्तिताई, अ, आपण अ, प्राध्यापक आहात, त्यासाठी आधी तर तुमचं खूप खूप कौतुक आहे आणि अभिनंदन देखील आहे. तर आपली छोटीशी ओळख आमच्या प्रेक्षकांना आपण करून द्यावी अशी तुम्हाला विनंती करते.
धन्यवाद ताई. माझं पूर्ण नाव डॉक्टर कीर्ती विकास वर्मा आणि माझं माहेरचं नाव कीर्ती भेरुलाल वर्मा.
हं.
माझं माहेर मलकापूर, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी.
हं.
आणि मी नाशिकमध्ये सध्या महात्मा फुले समाज शिक्षण संस्थेमध्ये कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात प्राचार्य पदावर कार्यरत आहे.
खूपच सुंदर. अ, ताई, तुमच्या लहानपणाबद्दल थोडंसं जाणून घ्यायची उत्सुकता आहे.
लहानपण खूप मजेशीर गेलं आहे माझं.
हं.
मलकापूर हे माझं माहेर. माझे वडील भेरुलाल वर्मा हे म्हणजे यांचं खूप मोठं दुकान होतं तिथे सोन्या चांदीचं आणि कापडाचं पण, कापड व्यवसाय होता आणि ते शेती पण होती. शेतकरी म्हणजे एक शेतकरी कुटुंबात जन्म झाला असं म्हटलं तरी वावगं होणार नाही.
हं, हं. खूप छान.
कारण आमच्या घरी बैल, म्हशी असं अगदी गाई म्हशींचा दुभत्ता असं खूप मोठं असं एक नावलौकिक होतं माझ्या वडिलांचं. आणि विशेष म्हणजे ते पैलवान म्हणून पण गावात खूप प्रसिद्ध होते.
खूप छान.
कुस्तीगीर होते माझे वडील.
हं, हं.
आणि आई माझी सावित्रीबाई, तर सावित्रीची लेक आहे मी खऱ्या अर्थाने. माझे मोठे बंधू नंदकिशोर वर्मा आणि त्याच्यानंतर एक लहान भाऊ आहेत ॲडव्होकेट के बी वर्मा, जे क्रिमिनल लॉयर आहे.
हं. हं.
मला तीन मोठ्या ताई आहे. एक मीना वर्मा आहे जी शिर्डीला राहते, दुसरी सीमा वर्मा ज्या धुळ्याला राहतात आणि तिसरी ताई आहे ज्योती वर्मा ज्या यवतमाळ जिल्ह्यात राहतात. तर माहेर खूप छान असं बालपण अगदी आनंदात एक एक आठवणी आहेत मनाच्या कप्प्यात दडलेल्या.
खूप छान. आणि मग जे अ, एक इन्स्पायर म्हणतो, एक एक प्रेरणा म्हणतो, ती तुमच्या कुटुंबाकडूनच तुमच्याकडे आलेली.
हो, अगदी लहानपणीच म्हणजे माझ्या वडिलांचं असं स्वप्न होतं की मी अगदी चांगल्या मार्काने उत्तीर्ण व्हावं आणि तसं झालं पण. म्हणजे दहावीमध्ये पण मी शाळेतून, म्हणजे माझी शाळा जी आहे हिराबाई संचेती कन्या शाळा, मी अगदी म मनपाच्या शाळेतून शिकलेली आहे. तर त्या शाळेमधून माझा नेहमी प्रथम क्रमांक यायचा. दहावीमध्ये पण पहिली आली आणि बारावीमध्ये मी कला शाखेतून तालुक्यातून प्रथम आली. आणि मग तिथे माझं ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण झालं, म्हणजे बी ए मी तिथे कंप्लीट केलं आहे त्या काळात. तर
खूप छान. म्हणजे त्या काळात एक पदवी असणं हे खूप ग्रेटफुल होतं.
हो, पदवी असणं ग्रेटफुल होतं.
खरं तर तुम्ही सावित्रीची लेक म्हणून कदाचित हे झालं असणार आहे.
अ, तुमच्या आई वडिलांसाठी खरंच खूप गौरव वाटतोय. ताई, लग्नानंतरचा प्रवास कसा होता?
हां, लग्नानंतर लग्न माझं दोन हजार तीनला संभाजीनगर निवासी विकासजी वर्मा यांच्यासोबत झालं. आणि मी खूप म्हणजे मला अभिमान वाटेल या गोष्ट सांगायला की सासरी पण माझ्या आजी सासरे, आजी सासूबाई, मावस सासूबाई आणि माझ्या सासूबाई भारती वर्मा ज्या इरिगेशनमध्ये होत्या, यांनी खूप सपोर्टिव्ह भूमिका निभावली. म्हणजे लग्न झाल्यानंतर पुढच्या दोन तीन वर्षात माझ्या दोन्ही मुलांचा जन्म झाला. माझा मोठा मुलगा जिग्नेश जो आता कम्प्युटर सायन्स सेकंड इयरला आहे आणि छोटा मुलगा अनिश वर्मा जो आता दहावीला आहे. तर या दोन्ही मुलांचा जन्म ज्यावेळेस दोन हजार पाच नंतर मग मला असं वाटायला लागलं की आता काय करावं पुढे भविष्यात. तर मग मिस्टरांनी म्हटलं की तुझं जे अपूर्ण स्वप्न आहे शिक्षण घेण्याचं ते तू पूर्ण कर. पण सासूबाईंनी खूप सपोर्ट केला. माझी ताई राहत होती संभाजीनगरला, सीमा वर्मा आणि तिचे मिस्टर गोपालजी वर्मा यांनी खूप सपोर्ट केला शिक्षणाला. माझ्या सगळ्या सासरच्या ज्या आहे मावस सासूबाई, मुलांना सांभाळणं वगैरे, या सगळ्यांनी खूप सपोर्टिव्ह भूमिका निभावली. आणि माझं मग जे आहे शिक्षण संभाजीनगरलाच एम ए सेट म्हणजे इतिहासात सेट पास झाली मी आणि तिथेच माझं पी एच डी पण झालं आहे.
वा, म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की जसं आई वडिलांनी एक तुम्हाला पाठिंबा दिला. खरं तर आई वडील मुलांच्या नेहमीच पाठीशी उभे असतात, परंतु सासरची मंडळी इतकी छान मिळणं आणि त्यांनी आपल्या एका सुनेला म्हणजे आपल्या सुनेला मदत करणं ही खरंच खूप अ, अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यासाठी तुम्ही देखील काहीतरी पेरलं असणार नक्कीच की त्यांनी तुम्हाला तेवढी मदत करावी. अ, खरंच ग्रेटफुल आहे तुमचं पूर्ण कुटुंब. अ, ताई, तुम्ही प्राध्यापक झाला आहात आणि तुम्ही बऱ्याच मुलांचं करिअर घडवण्यासाठी, देशाचे नागरिक घडवण्यासाठी, एक छान असं व्यक्तिमत्व तयार होण्यासाठी मुलांना मदत करत आहात. ताई, तुम्ही प्राध्यापक झाला आहात, अ, हे खूप असं छान अ, तुम्ही क्षेत्र निवडलं आहे ज्यामध्ये आपले देशाचे नागरिक घडण्यास घडवण्यासाठी तुमच्याकडनं प्रयत्न होत आहेत असं म्हणायलाही काही हरकत नाही. तर प्राध्यापक व्हावं असं तुम्हाला अ, कुठून वाटलं आणि त्याची सुरुवात कशी झाली आणि आता तुम्ही जिथे आहात त्या परिस्थितीपर्यंत, या गोड क्षणापर्यंत तुम्ही कशा आलात?
ॲक्च्युली मी मगाशी म्हटलं तसं मी बारावीमध्ये तालुक्यातून प्रथम आलेली आर्ट्समधून आणि राज्यशास्त्र, इतिहास आणि मराठी या तीन विषयावर माझी खूप कमांड डिस्टि मला ते डिस्टिंक्शन मिळालं. आणि मग त्याच विषयात पुढे करिअर करावं. ज्यावेळेस लग्न झाल्यानंतर एम एला ॲडमिशन घेतलं, तर एम ए इतिहासामध्ये ॲडमिशन घेतलं मी संभाजीनगर येथील विवेकानंद कॉलेजमध्ये. आणि तिथे जे विभाग प्रमुख होते doctor T R Patil sir, यांनी खूप सपोर्ट केला. म्हणजे माझं लग्न झालेलं, परत अनेक वेळा मी माझ्या मुलांना पण लायब्ररीमध्ये घेऊन जायची, छोटे होते एक दोन वर्षाची माझे बाळ. तर मग सरांनी ना असे पुस्तकं अवेलेबल करून दिली, रेफरन्स बुक अवेलेबल करून दिले आणि एक त्यांनी प्रेरणा दिली की तुम्ही सेटची तयारी करा.
याचं कारण असं होतं की एम ए पण मी फर्स्ट डिव्हिजनमध्ये पास झाली आणि तिथे मग माझा त्याही महाविद्यालयामध्ये सन्मान झाला. आणि मग सरांनी तसं मोटिवेट केल्यानंतर मग मी खरंच सेटची परीक्षा देऊन बघावी असं एक आत्मविश्वास आला आणि सेटची परीक्षा मी दिली. आणि त्यावेळेस माझं दुसरं बाळ चार महिन्याचं होतं आणि त्यांनीच विवेकानंद महाविद्यालयातच मला पहिल्या नोकरीची ऑफरही आली की एम एच्या मुलांना मला तिथे त्यांनी एक पेपर सरांनी शिकवायला दिला आणि मग मी त्या क्षेत्रात माझा शिरकाव झाला. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे सेट मी फर्स्ट अटेम्प्टमध्येच पास झाली त्यावेळेला. त्याच्यानंतर पी एच डीसाठी प्रयत्न करायला सुरुवात झाली. मग मला डॉक्टर व्ही व्ही लांब हे माझे गाईड आहेत, त्यांनी मला मोटिवेट केलं की आता पी एच डीसाठी चांगला विषय निवडून तुम्ही करू शकतात मॅडम. तर मग त्याच्यामध्ये मी माझं मोगलकालीन जो आहे समाजाचा, भारतीय समाजावरील सामाजिक आणि सांस्कृतिक प्रभाव याच्यावर माझं पी एच डी मी त्या ठिकाणी त्यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण केलं. आणि मग संशोधनाची माझी जी वाटचाल आहे ती त्या ठिकाणी सुरू झाली. आणि या सगळ्या प्रवासामध्ये मला माझी जी मैत्रीण आहे डॉक्टर वनिता चव्हाण, त्याही इतिहासाच्या आहेत संभाजीनगरचे, त्यांनी पण खूप सहकार्य केलं.
हम्म.
त्यांचे मिस्टर जे आहे ते लायब्ररीयन आहे डॉक्टर चव्हाण सर, त्यांनी पण खूप सपोर्ट केला आणि पुस्तकांशी मैत्री झाली, आवड निर्माण झाली आणि माझी इतिहासाची वाटचाल सुरू झाली.
खूप सुंदर. बरोबर. खूप छान प्रवास होता ताई तुमचा, प्राध्यापकसाठी असूयात असू द्यात किंवा पीएच डी साठी असू द्यात, दोन्हीही गोष्टींसाठी तुमची जी आत्मीयता होती तो ती तुमच्या बोलण्यातनं खरंच झळकते आहे. आणि मला असं वाटतं की पुस्तकांशी मैत्री म्हणजे एक पुस्तक वाचणे म्हणजे जवळपास शंभर व्यक्तींचा अभ्यास करणे. तर आता मला असं वाटतंय की तुम्ही खूप सगळ्या व्यक्तिमत्वांचा अभ्यास आधीच करून ठेवलाय आणि पीएचडी करताना जे लेखन केलं जातं त्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, तर ते तुमच्या बोलण्यातनं जाणवत आहे की तुम्ही किती अभ्यास केला असणार आहे. ताई, जसं की तुम्ही आत्ताच आम्हाला एक गोष्ट प्रकर्षाने जाणीव करून दिली आहे, आमच्या प्रेक्षकांशी शेअर केली आहे की तुम्ही महात्मा फुले समाज शिक्षण संस्थेच्या आर्ट्स सायन्स कॉमर्स कॉलेजच्या प्राचार्य आहात. तर तो अनुभव कसा आहे आणि तिथलं वातावरण कसं आहे किंवा मुलांशी बोलताना कसं बोलावं, कसं वागावं किंवा काय वाटतं एकंदरीत तुमचा प्राचार्य असल्याचा अनुभव?
बघा, मी संभाजीनगरला विवेकानंद महाविद्यालयामध्ये कार्यरत अस झाल्यानंतर मी तिथल्याच शिवछत्रपती महाविद्यालयामध्ये दहा वर्ष विभाग प्रमुख म्हणून कार्य केलं. त्या ठिकाणी चार वर्ष एन एस एस ऑफिसर म्हणून पण मग मी माझ्यातून छोटीशी सामाजिक सेवाही झाली. आणि तो जो अनुभव आहे तो नाशिकला कोरोना काळात आम्ही शिफ्ट झालो आणि इथे लोकनेते व्यंकटराव हिरे महाविद्यालयामध्ये तिथले जे प्राचार्य आहे आदरणीय जगदाळे सर आणि तिथल्या इतिहास विभाग प्रमुख डॉक्टर प्रगती मारकवार मॅडम यांनी नाशिकला तिथे संधी दिली आणि तिथे पण मी जवळपास तीन वर्ष कार्यरत होती. त्यानंतर मग माझा हा सगळा अनुभव बघता इथे मला महात्मा फुले समाज शिक्षण संस्थेमध्ये आमचे आदरणीय अध्यक्ष भाऊराव बच्चाव साहेब, सरचिटणीस आदरणीय पुसुंदा साहेब, त्याचबरोबर शिक्षण अधिकारी आदरणीय मधुकर बच्चाव सर यांनी एक संधी दिली आणि मी करू शकते हे बळ त्यांनी मला दिलं.
आता प्राध्यापक ते प्राचार्य हा अनुभव खरंच खूप वेगळा आहे, कारण प्राध्यापक म्हटलं म्हणजे विद्यार्थ्यांशी संबंध आणि प्राचार्य म्हटलं म्हणजे पूर्णपणे विद्यापीठ आणि ॲडमिनिस्ट्रेशनचा भाग आणि एक जबाबदारी खूप मोठी वाढली या ठिकाणी. म्हणजे कधी कधी त्या जबाबदारीची भीती पण वाटायला लागते, कारण आजकालची पिढी जी आहे तरुणाई, त्या तरुणाईंना अभ्यासाकडे वळवणं आफ्टर कोरोना ही खूप मोठं चॅलेंजिंग आहे.
अगदी बरोबर.
पण तरीसुद्धा आता बऱ्यापैकी तरुण पिढी ही लायब्ररीकडे वळतीये, मोबाईलच्या युगातून बाहेर पडतीये, तर त्याचा आनंद वाटतो.
बरोबर. खूप छान असं आणि मोलाचं मार्गदर्शन आता ताईंनी केलंय की मुलांचा हा कल मोबाईलकडून पुस्तकांकडे वळत आहे आणि ही मला वाटतं की तुमच्या कॉलेजसाठीच एक सकारात्मक दृष्टिकोन झाला आहे, सकारात्मक भूमिका झाली की तुम्ही मुलांना तिकडे वळवण्यासाठी सक्सेस होत आहात. ताई, जसं की आपल्याला माहीत आहे की मुलं म्हटल्यानंतर म्हणजे ही पिढी म्हटल्यानंतर खूप असे वेगळे स्वरूप दिसतंय डोळ्यासमोर की मुलं खूप लवकर रागिष्ट होताना दिसत आहेत किंवा त्यांच्यामध्ये जे संस्कार हवे आहेत ते कुठेतरी कमी पडताना दिसत आहेत. तर अशा मुलांना मार्गदर्शन करायचं असेल तुम्हाला एक प्राध्यापक म्हणून, तर तुम्ही कसं मार्गदर्शन करणार?
खूप छान प्रश्न विचारला, कारण मी म्हणजे माझा मुख्य विषय जो इतिहास आहे मॅडम, तर मी इतिहासाविषयी जेव्हा जेव्हा मला बोलण्याची, व्यक्त होण्याची किंवा व्याख्यान देण्याची संधी मिळते तेव्हा तेव्हा मी ना खूप असं आवाहन करत असते विद्यार्थ्यांना आणि लोकांना पण की जी महापुरुष किंवा समाजसुधारकांचे चरित्र आहे ते तुम्ही अवश्य वाचा, कारण अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये या लोकांनी जे कार्य केलं आणि त्यांचे जे विचार आहे जे पुस्तक रूपाने आज आपल्याकडे अवेलेबल आहे ते वाचण्याने खूप मोठी प्रेरणा मिळते आपल्याला. तर या ठिकाणी तुमच्या रागावर किंवा तुमच्या एखाद्या विसंगतीवर तुम्हाला कंट्रोल मिळवायचा असेल तर ऑब्व्हियसली संपूर्ण जे आहे त्याचं मूळ तुम पुस्तकातच आहे. जेवढं जास्त वाचन तुम्ही कराल तुमचे विचार प्रगल्भ होतील आणि जेवढे जास्त विचार प्रगल्भ तेवढी तुमची वर्तणूक चांगली असेल आणि वर्तणूक चांगली तर समाज चांगला, समाज चांगला तर देश चांगला.
खूप सुंदर असं मार्गदर्शन त्यांनी केलंय की अशा आत्ताच्या पिढीने वाचनाकडे वळणं खरंच खूप नितांत गरजेचं आहे. म्हणूनच कदाचित त्यांच्या कॉलेजमध्ये वाचनालयासाठी वेगवेगळी पुस्तकांचं नियोजन केलेलं आहे आणि त्यांच्या कॉलेजमध्ये पुस्तक वाचण्यासाठी प्रेरणा दिली जाते. ताई, जसं की आपण मुलांच्या बाबतीत बोललो आहे की त्यांनी वाचनाकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे, जास्तीत जास्त पुस्तकं वाचली पाहिजे आणि त्यामधूनच त्यांना ते ज्ञान अवगत होणार आहे जे भावी पिढी घडण्यासाठी त्यांना उपयोगात येणार आहे. तसंच आई आई वडील, एक पालक कुठेतरी कमी पडताना दिसत आहेत, तर त्यांच्यासाठी काय मार्गदर्शन करणार?
आता आईवडिलांच्या बाबतीत कसं होतं मॅडम की म्हणजे माझ्याकडे जे पॅरेंट्स येतात ना, मी आवर्जून सांगत असते की कसं असतं की दहावी बारावीपर्यंत आपण खूप फॉलोअप घेतो मुलांचा, की दहावीचं वर्ष बारावीचं वर्ष अभ्यास कर वगैरे, आणि मग त्याच्यानंतर मात्र कुठेतरी एक विश्वास असतो आईवडिलांना की आता मुलं मोठी झाली ते सेल्फ स्टडीकडे वळतील आणि मग त्या ठिकाणी तेवढा फॉलोअप पालकांकडून घेतला जात नाही. तर कुठेतरी मुलांशी संवाद त्यांनी घरी साधला पाहिजे.
बरोबर.
म्हणजे ग्रॅज्युएशन करत असताना, पोस्ट ग्रॅज्युएशन करताना किंवा उच्च शिक्षण की काय चालू आहे आता, कोणत्या परीक्षा चालू आहे, एक्झाम फॉर्म आले का नाही, अशा स्वरूपाचे म्हणजे संवादात्मक जर काही वडिलांनी सपोर्ट केला तर मुलं सोशल मीडियातून बऱ्यापैकी बाहेर येतील.
बरोबर, बरोबर. असं कुठेतरी जाणवतं की पालक जे घरी गृहिणी असतात महिला त्यांच्या बाबतीत ठीक आहे, पण जे कुठे जॉब करतायत त्यांच्या बाबतीमध्ये थोडा वेळ देताना कमतरता जाणवते.
हा, वेळ देताना कमतरता जाणवतेच आहे, कारण मी मगाशीच बोलली, उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलांना ऑब्व्हियसली एक विश्वास असतो पालकांचा की मूल मोठं झालंय तर तो करेल. तर मग विद्यार्थ्यांनी पण या ठिकाणी पालकांचा हा विश्वास कुठेतरी जागा करून दाखवला पाहिजे, त्या विश्वासाचं फळ त्यांना दिलं पाहिजे आणि करून दाखवलं पाहिजे.
बरोबर. म्हणजे पालकांनी मुलांशी संवाद साधणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून त्यांच्या मनामध्ये काय चालू आहे त्यांनी आईवडिलांकडे व्यक्त होताना त्यांना ती मदत मिळते. संवाद साधणं म्हणजेच मुलांच्या मनातलं जाणून घेणं, हे ताईंनी खूप सुंदर असं सोल्युशन आपल्या पालकांना दिलेलं आहे. ताई, आपण आता थोडंसं तुमच्या वैयक्तिक जीवनाकडे वळूयात की तुमचे असे कुठले छंद आहेत की ते तुम्ही जोपासले आहेत?
<laughs> मी मला ना पहिली गोष्ट तर लिखाणाची आणि वाचनाची खूप आवड आहे. तर मी म्हणजे रोज रात्री वाचल्याशिवाय झोपत नाही किंवा मला व्यसन आहे, लिहिल्याशिवाय मी झोपत नाही. तर माझे बरेचसे लेख जे आहेत ते वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये प्रकाशित झालेले आहे. कविता लिहिते मी स्वतः. म्हणजे मराठीवर माझं अफाट प्रेम आहे. इथे एक मानवधन सामाजिक शैक्षणिक संस्था आहे, त्याचे डॉक्टर प्रकाश कोल्हे आणि ज्योतिताई कोल्हे अध्यक्ष आणि सचिव यांनी सुद्धा एक मला प्लॅटफॉर्म उभा करून दिला आणि एक ग्लोबल लँग्वेज शाळा त्यांनी सुरू केली, जी विश्वातली पहिली शाळा आहे. आणि या शाळेच्या माध्यमातून आम्ही काय करतो की फॉरेनमध्ये जे आपले भारतीय लोक जाऊन राहिले राहतात किंवा महाराष्ट्रीयन मोस्टली तिथे जे बसलेले आहे, तर त्यांच्या मुलांना मराठी भाषेसोबत जोडण्याचा एक आमचा प्रकल्प आहे. मग याच्यामध्ये अमेरिकेचे जे स्टुडंट आहे ते अर्ली मॉर्निंगला पाच वाजता आणि लंडन, नेदरलँड, ऑस्ट्रेलिया अशा कंट्रीचे मुलं रात्री दहा अकरा नंतर आमच्याशी ऑनलाईन पद्धतीने जोडल्या जातात. आणि त्या मुलांना आम्ही अगदी अ आ ई पासून शिकवतो. म्हणजे मराठी भाषा जागवण्याचा, टिकवण्याचा हा एक खूप मोठा माध्यम आहे.
मानस
त्याच्यामुळे हे एक आनंद मिळतो मला त्याच्यामधून सुद्धा. तो पण एक माझा छंदच झाला आहे हल्ली, मराठी भाषेचं प्रसार करणं.
शिकवायला. हो हो.
आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला ट्रेकिंग करायला भरपूर आवडते. छोटे छोटे जे आहे टेकड्या असतील, गडकिल्ले असतील, जसं पांडवलेणीच्या ज्या आहेत लेण्यांमध्ये अगदी वर गेल्यानंतर विहारात जी शांतता लाभते आणि तिथे गेल्यानंतर एक रिसर्च म्हणजे एक वेगळ्या व्ह्यूने आपण त्या मूर्त्यांकडे जेव्हा शिल्पांकडे बघतो त्यावेळेस परत एकदा नवीन रिसर्चचा विषय त्या ठिकाणी मला सापडतो.
टेकड्या बघतो.
बरोबर.
तर ही सुद्धा माझी हॉबी आहे की कुठेतरी याच्या नवीन ऐतिहासिक स्थळाला व्हिजिट द्यायची आणि फक्त व्हिजिटच द्यायची नाही, तर माझे लेख पण त्याविषयी मी प्रकाशित केलेले आहे की ऐतिहासिक स्थळं जी आहे ती जोपासली पाहिजे. म्हणजे या माध्यमातून मी आवाहन करेल की तुम्ही एखाद्या ऐतिहासिक स्थळाला जेव्हा भेट द्याल, गड किल्ले असतील, लेण्या असतील, मंदिर असतील, तिथल्या शिल्पांना आणि त्या जुन्या वास्तूला आपल्यापासून नुकसान होणार नाही याकरिता नागरिक म्हणून हे तुमची जबाबदारी आहे.
याची अगदी बरोबर.
म्हणजे भारतीय राज्यघटनेमध्ये तर हा उल्लेख आहेच की हे तुमचं कर्तव्य आहे, कर्तव्यामध्ये हे समाविष्ट आहे.
हो,
पण अपार्ट फ्रॉम that आपलं हे वैयक्तिक कर्तव्य आहे की आपण या ऐतिहासिक वास्तूंचं संवर्धन केलंच पाहिजे, तर ते पुढच्या पिढीला बघायला मिळेल.
अगदी बरोबर.
हे जे सौंदर्य आहे ते सौंदर्य जपण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
खरं जपण्यासाठी प्रयत्न केला. खूप सुंदर असा अ, छंदाच्या माध्यमातून ताईंनी पुन्हा एकदा आपल्याला अ, एक सल्ला दिला आहे आणि मला वाटतं तो खरंच योग्य सल्ला आहे. जर आपल्याला आपल्या पिढीला हे सगळं दाखवायचं आहे की आपल्या पूर्वजांनी काय केलं आहे, तर तिथे त्या शिल्पांची व्यवस्थित काळजी घेणं आणि पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही याची काळजी घेणं खरंच नितांत गरजेचं आहे. अ, ताई, आता तुमची मला असं वाटतं की बऱ्यापैकी स्वप्न पूर्ण झालेली आहेत. अ, खूप अ, काही अशी स्वप्न असतील तरीही की ती पूर्ण व्हावीत असं वाटतं. तसं कुठलं स्वप्न पूर्ण व्हावं असं तुम्हाला वाटतं?
स्वप्न देवाच्या कृपेने आणि परिवाराच्या मदतीने बरीचशी पूर्ण झाली. पण असं एक आहे स्वप्न छोटंसं माझं की कधीतरी मी असं स्वतंत्र माझी शाळा सुरू करावी जिथे मी थोडंसं विनामूल्य मुलांना शिक्षण देऊ शकेल.
वा.
तर काय आजूबाजूला काही विद्यार्थी मी अशी बघत असते, जसं माझ्याकडे न्यूजपेपर टाकणारा मुलगा आहे, तो आता नववीला आहे, तर त्याला आता छोटेखानी मदत मी करू शकते, म्हणजे पुस्तकं देणं, युनिफॉर्म देणं, पण असं डीपली जसं की बाबा फ्री ऑफ कॉस्ट सगळं एज्युकेशन त्यांच्यासाठी काहीतरी करणं, असं एक छोटंसं स्वप्न आहे.
हां.
तर समाजकार्याचा तो एक भाग जर का देवाच्या कृपेने माझ्याकडून झाला तर नक्कीच नक्कीच.
नक्कीच. खूप छान असं आणि निस्वार्थी अ, स्वप्न ताईंचं आहे. मला असं वाटतं की ही स्वप्न म्हणजे ही प्रार्थनाच असेल कदाचित की ताईंनी आज नवरात्र दरम्यान आपल्या देवीच्या चरणी अर्पण केलेली आहे. ताई, नवरात्र उत्सव सुरू आहे, आई जगदंबा आपल्याकडे वास करते आहे. खूप छान असं स्वप्न तुम्ही देवीला सांगितलं आहे आणि मला माहीत आहे आई जगदंबा तुमचं ते स्वप्न खरंच खूप लवकरात लवकर पूर्ण करणार आहे. मला असं वाटतं निस्वार्थी भावनेने जे पण काही आपण देवाकडे मागतो ते पूर्ण होतो आणि ह्या स्वप्नामध्ये देखील तुम्ही इतरांसाठीच मागणं मागितलं आहे, स्वतःसाठीच नाही. नक्कीच तुमचं स्वप्न पूर्ण होणार. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आई जगदंबा तुमच्या पंखामध्ये नक्कीच जास्तीत जास्त बळ टाकणार. अं, ताई प्राध्यापक आहेत, प्राचार्य आहेत आणि खूप सगळ्या माध्यमातून त्यांनी अं, समाजकार्य देखील केलेलं आहे. या समाजकार्याची पावती म्हणजेच आपल्या बाजूच्या विंडोमध्ये जे पण पुरस्कार आहेत, ज्या ट्रॉफीज आहेत, त्या त्या माध्यमातून इतर घटकांमधून त्यांचं कौतुक झालेलं आहे. त्यांना वेगवेगळ्या ट्रॉफींनी, प्र सर्टिफिकेट्सनी त्यांना सन्मानित केलं गेलं आहे.
ताई, नवरात्र उत्सवासाठी आणि अ, दसऱ्यासाठी तुम्हाला खरंच मनापासून खूप खूप शुभेच्छा. अ, शौर्य रणरागिणी न्यूजच्या वतीने तुम्हाला उदंड निरोगी आयुष्य लागो ही जगदंबेकडे मनापासून प्रार्थना. धन्यवाद.
धन्यवाद ताई, तुमच्यामुळे मी आज हा संवाद प्रेक्षकांसोबत साधू शकते. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. थांबते.
धन्यवाद.